नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी पुन्हा एकदा गावाला आलेलो आहे आणि आज मी चाललेलो आहे आईसोबत शेतात. आणि शेतात गेल्यावरती जे पावसाळ्यामध्ये लावणी झाली त्या लावणीमध्ये जे लावलेले भात आहे ते भाते आता कशी झालेले आहेत हे आता आपण बघणार आहे. तर चला आपण जाऊया. समोरच आमच्या आईसाहेब चाललेले आहेत आणि आता वाजलेले आहेत सायंकाळचे 4:30. आणि 4:30 वाजता आई म्हटली आपण शेतात जाऊया. आणि आता आम्ही दोघीजण शेतात निघालोय. भातांची काय अवस्था आहे आणि भातं कशी प्रकारे आल्यात आणि ते आपण बघणारच आहे. आपल्या शेताकडे जायला वाट अगदी छोटीच आहे. आणि आपण शेतामध्ये लावलेली वरवीचं रोप आहे आणि ते आता मोठं झालं आहे. त्याला खूप छान प्रकारे सुंदर अशी वरवी आलेली आहे. वरवीला जे दाणे असतात ते जास्त, भातापेक्षाही जास्त दाणे हे वरवीला येतात. थोडी जरी वरवी केली ना तरी खूप पुष्कळ असते ते आपल्याला वर्षभरासाठी. हे बघा, मी दाखवतोयच तुम्हाला. ही वरवी अजून आपल्या marathi भाषेत, गावठी भाषेत पोसायची असं म्हणतात तिला. अजून त्यात दुधाचे दाणे आहेत आणि थोड्याच दिवसात अजून पोसेल ती. जास्त प्रमाणात होतीच आम्हाला वरवी दरवर्षी. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसेल. आणि वरवीचं रोप हे भातापेक्षा उंच असतं. हे आमची भात शेती. हे यंदाच्या वर्षी नवीन केलेलं आहे खासर. आम्ही या ठिकाणी नाचणी करायचो, पण ह्या वर्षी भातासाठी ही लागवड केली आम्ही. चांगल्या प्रकारे भात आले पहिल्याच वर्षी, पण योग्य भात आले.
आपल्या शेताच्या बांधावरती पण अशी फणसाची, आंब्याची आणि सागाची झाडे आहेत. शेताचा बांध छोटाच आहे, पण शेताच्या बांधावरून फिरायला मजा थोडीशी वेगळीच असते. आणि आमचा शेतावरचा पेरू खूप मोठा पेरू आहे आणि आवाडातील सगळेजण या पेरूचे पेरू खातात. आम्ही एका शब्दाने सुद्धा कोणाला काही म्हणत नाही. आणि आता पेरू येत आहेत, छोटे छोटे पेरू आहेत, मी दाखवतो तुम्हाला. एवढे पेरू आलेत आता. खायची वस्तू आहे, त्यामुळे कोणाला कधी नाही म्हणायचं नाही, खाऊन द्यायचं. शेतात आहे, त्याच्यावरती लक्ष ठेवायचं, पण सर्वांना खाऊन द्यायचं. मोठा पेरू आहे, माझं लहानपण याच्यावरतीच गेलंय. इथे खेळायचो आणि याच ठिकाणी या पेरूच्या झाडाखाली जेवायचो सुद्धा. आणि आज त्यावेळेस लावलेला पेरू, आज ह्या पेरूचे पेरू आम्ही खातो. हे समोर जे दिसतंय ते आवळ्याचं झाड आहे, त्याला आवळे छोटे छोटे आलेत आणि आता काही दिवसांनी मोठे होतील. शेतामध्ये आल्यावरती आवळे पण खायला भेटतात. आणि या ठिकाणी आम्ही नाचणी केली, भरपूर नाचणी करायचो, पण ह्या वर्षी एकाच खासराला केली. नाचणी पण खूप भारी आली. हे नाचणीचं कणीस तुम्ही बघू शकता.